सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची जी एक्झाम झाली की ज्याच्यामध्ये लेखी परीक्षेमध्ये अकरा आणि बारा तारखेला पेपर झालेले होते आणि बारा तारखेला किंवा तेरा तारखेला दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता आन्सर की आलेले होते आणि त्याच्यानंतर जे चौदा तारखेच्या आठ वाजेपर्यंत जे काही आक्षेप नोंदवायचे होते, म्हणजे जे ऑब्जेक्शन घ्यायची प्रोसेस होती ती पूर्ण झालेली होती आणि पुढे जाऊन मग आक्षेप जे घेतलेले होते त्याचे सगळे चेकआउट वगैरे झालेलं होतं किंवा सुरू झालेलं होतं आणि त्यानंतर ते पूर्णही झालेलं आहे. सद्यस्थिती काय आहे हे सुद्धा म्हणजे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं थोडक्यात तुम्हाला पहिला मुद्दे क्लिअर करतो आणि then मग आपण तेच मुद्दे विश्लेषणाला घेणार आहोत. पहिली गोष्ट खूप महत्वाची की सध्याची परिस्थिती कुठे आहे, म्हणजे मुलांना सारखी भीती वाटत आहे की बाबा कशा पद्धतीने होणार आहे, कुठं आलंय, की डायरेक्ट कट ऑफ लागणार आहे का, का आक्षेप घेतले ते मान्य नाही का, जे ग्रॅमॅटिकल एरर होते त्याच्यावरती काय विषय घेणार किंवा काय निर्णय होणार याच्याकडे लक्ष आहे. तर सद्यस्थितीला परिस्थिती काय आहे. दुसरी गोष्ट, मुला मुलींचे मार्कांबद्दल जे काही प्रचंड भीती आहे मनामध्ये त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. जे काही मुलं मुली आहेत त्यांच्या जे मार्क आहेत त्या मार्कांबद्दल प्रचंड भीती आहे, शंभर टक्के असणार, काही स्पर्धा आहे म्हटलं तर भीती आलीच आली आणि शेवटी निवड कोणाची होणार, कशी होणार, काय होणार हे प्रत्येकाला वाटत असतं. सो दुसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे की त्याच्यामध्ये मुलं आणि मुलांची जी मार्कांबद्दल प्रचंड भीती आहे त्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. तिसरा मुद्दा आहे की कट ऑफ मध्ये स्पर्धा कशी आहे परत एकदा. मला जे रिप्लाय दिले मी जवळजवळ साडेआठ हजार नऊ हजार रिप्लाय आता पण दिलेले, अजून सुद्धा दोन हजार ते जास्तच रिप्लाय पेंडिंग आहेत. त्या मुलांना विनंती करतोय की एवढे दिवस सहन केला, दोन तीन दिवस वगैरे वगैरे, तर आजपासून परत एकदा तुमच्यापर्यंत रिप्लाय येण्याचा प्रयत्न सुरुवात होईल, जसं जमेल तसं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण तिसरा मुद्दा खूप महत्वाचा आहे की ज्याच्यामध्ये कट ऑफ कट ऑफ मध्ये सुद्धा स्पर्धा लागलेली लक्षात ठेवा. म्हणजे एक मार्कांच्या विषयामध्ये चार पाच पाच सहा मुलं आहेत, मग त्यांच्यामध्ये स्पर्धा कशी आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. रिप्लाय दिल्यानंतर मला काही ठराविक म्हणण्यापेक्षा जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कास्टचा समांतर आरक्षणाचा निकाल हा मला समजायला लागला की हे कशा पद्धतीने लागणार आहे, कारण की एवढ्या एवढ्या जागा आहेत. कारण मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही विश्लेषण दिलंय कट ऑफचं त्याच्यामध्ये तुमच्या एकंदरीत कास्टच्या जागा किंवा तुमच्या समांतर आरक्षणाच्या जागा प्लस तुमचा फिजिकलचा कट ऑफ किती लागलेला होता आणि एकंदरीत किती कट ऑफ लागणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण करणारा एकमेव व्यक्ती मी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पूर्ण कास्टचा, पूर्ण समांतर आरक्षणाचा आणि टोटल कट ऑफ किती लागेल याचं सुद्धा विश्लेषण केलेलं होतं. हे विश्लेषण होतं पेपरच्या अगोदर, त्यावेळी पेपर कशा पद्धतीने येणार आहे, हार्ड राहील, मिडियम राहील, ह्याच्यावरती काही गोष्टी डिपेंडिंग होत्या. पण एकंदरीत कट ऑफ जो अगोदर सांगितलं होता त्यापेक्षा काही गोष्टी या चेंज होतील हे पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कट ऑफ कट ऑफ मध्ये कशा पद्धतीने स्पर्धा आहे. नंतर चौथा मुद्दा आहे, समान मार्क असतील तर कशा पद्धतीने निवड होणार. म्हणजे कट ऑफ मध्ये जे मगाशी बोललो की समजा एकशे चोवीसचा विषय आहे तर एकशे चोवीसला जे समान मार्क घेऊन लागलेले आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने होणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे की समान मार्क असताना निवड कशा पद्धतीने होणार. पाचवा मुद्दा आहे, समांतर आरक्षणाचा जो फॅक्टर आहे ह्याच्यामध्ये तो कसा ठरणार किंवा तो कसा चॅलेंजिंग असणार एवढं लक्षात ठेवायचं. कारण काही गोष्टी मी बघितल्या त्या तुमच्यासमोर उघड उघड सांगणार आहे की बाबा काही मुलांचे मार्क असे जबरदस्त आहे की ते त्याच्या सर्वसाधारण जागा प्लस त्याच्या ओपनच्या जागा अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने ते कास्टच्या जे समांतर आरक्षणाची मुलं आहेत ती सुद्धा अशा पद्धतीनं सर्वसाधारणच्या जागा खाणार, त्याच पद्धतीने ओपनच्या सुद्धा जागा खाणार आहेत.
हे पण तुम्हाला कशा पद्धतीने समजून सांगायचं ते आपण आता ठरवणार आहे. तर पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सहावा मुद्दा आहे त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच मार्क असे जे कमी आहेत किंवा वाटते बाबा एकशे चोवीस लागणार आहे, एकशे अठ्ठावीस लागणार आहे, एकशे सव्वीस मार्क आहेत मला, एकशे चोवीस मार्क आहेत मला, सर मी काय करू? खूप साऱ्या मुलांचं मला एक सांगितलं की सर तुमचं काय असणार आहे याच्यामध्ये, की सर आम्हाला गाईड करा प्लीज, की आम्ही नवीन भरतीची तयारी करू का मी आहे असं थांबू का मी वेट करत राहू. या मुलांना सुद्धा मार्गदर्शन असणार आहे. खूप महत्त्वाचा विषय असणार आहे हा मुला मुलींना, समजलं? तर तुमचं मला सर सांगा की कशा पद्धतीनं अंदाज आहे की सर इथं थांबू की मी परत ट्राय करू. असे प्रामाणिक मुलं सुद्धा मला महाराष्ट्रातून भेटली की ज्यांनी एवढा मोठा विश्वास ठेवला की सर तुम्ही सांगा फक्त, आम्ही सुरुवात करतो बस. काल काय म्हणतोय, काही मुलं वाट बघत राहतील आणि काही उदाहरण पण देतो पाठीमागचे कशा पद्धतीने नुकसान करून घेतलंय आणि कशा पद्धतीने फायदा करून घेतलाय हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन मी. सातवा मुद्दा आहे तो म्हणजे काही कास्ट आणि काही समांतर आरक्षणाचा कट ऑफ हा कमी जास्त लागणार, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. कमी जास्त लागणार म्हणजे कोणी सांगू शकणार नाही की बाबा हा आपण म्हणत होतो एवढा लागणार पण तो अशा पद्धतीने लागला, अशा सुद्धा गोष्टी याच्यामध्ये होणार आहेत. तर त्याच्याविषयी आपल्याला बोलणार आहोत आणि इतर संपूर्ण विश्लेषण आहे ते पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करायचं आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की मगापासून आठ ते नऊ मुद्दे सांगितले, ते आठ ते नऊ मुद्दे स्टेप बाय स्टेप शेवट पण बघायला विसरू नका. आणि सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच संपूर्ण विश्लेषणासाठी, अशा संपूर्ण मार्गदर्शनासाठी मोफत तुम्ही एक काम करा, आपला जो युट्यूब चॅनल आहे तो पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत त्या पटापट जाऊन तुम्ही लिंक जॉईन करून घ्यायचं आहे. सो आपण येऊयात आपल्या मुद्द्यावरती. सीपी मुंबईची जी पहिल्या सत्रातली एक्झाम झाली ती एक्झाम ही दिनांक अकरा आणि बारा तारखेला झाली होती. अकरा तारखेला सकाळी साडेदहा वाजता, अकरा तारखेला दुपारी अडीच वाजता, बारा तारखेला सकाळी साडेदहा वाजता अशा पद्धतीने त्याचा टाइम टेबल होतं. पहिल्या दिवशी जे दोन पेपर झाला त्याच्यामध्ये चालक, कारागृह आणि then constable अशा पद्धतीनं हा सिक्वेन्स होता पहिल्या सत्रातील. दुसऱ्या सत्रातील जे काही बॅट्समनचा पेपर आहे ते एकोणतीस जानेवारीला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्या सुद्धा मुलांना जाता जाता आपण शुभेच्छा देणार आहोत आणि आपली जी फास्टॅग बॅच ज्या बॅट्समन मुलांनी घेतलेली होती त्यांना शुभेच्छा देतोय, कारण की पंधरा ते वीस प्रश्न त्यातले असणार, तेवढं लक्षात ठेवा, पंधरा ते वीस प्रश्न त्यातले असणार आहेत, समजलं? आणि ती जी क्विज बॅच आहे ती पीडीएफ स्वरूपात आपण पुण्याच्या सुद्धा कारागृहाच्या ग्राउंडला सुद्धा मुलांना देतोय. सो ज्यांना ज्यांना ती पीडीएफ बॅच हवी असेल त्याच्यामध्ये चोवीसशे पन्नास प्रश्नांचा समावेश आहे आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीमध्ये आपण ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये देतोय. आतापर्यंत चारशे मुलांनी हा पीडीएफ घेतलेला आहे. अभ्यास जोरात करा. येणाऱ्या काळामध्ये जे पुणे कारागृहाची भरती आहे ती तुमच्या अंगावर चढवायची असेल वर्दी तर शंभर टक्के ही पीडीएफ तुम्हाला घ्यावी लागेल. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा पुणे पीडीएफसाठी अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचं, अजून सुद्धा ज्यांना कट ऑफवरती शंका आहे किंवा कट ऑफमध्ये सर निवड होईल का नाही होईल असं ज्यांना वाटतंय त्यांना विनंती करतो की त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. मेसेज करत असताना तुमचं संपूर्ण नाव, तुमचा जिल्हा, तुम्ही कुठं फॉर्म भरला होता ते, तुमचा घटक महत्त्वाचा विसरतात की कॉन्स्टेबल होता, चालक होता, कारागृह होता.
कोणते घटक असतील ते, आणि then तुमचं फिजिकलचं मार्क पडलेले आणि तुम्हाला लेखीला किती पडतात ते आणि एकंदरीत किती टोटल होतात एवढं टाका, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय देण्याचं काम करेन. अजून सुद्धा दोन ते अडीच हजार मेसेज पेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. त्या सुद्धा मुलांना आपण लवकर लवकर मेसेजचा रिप्लाय देणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय, सध्याची परिस्थिती काय आपल्याला बघायची आहे. पहिला मुद्दा घेतोय की सध्याची परिस्थिती काय आहे. तर सध्याची परिस्थिती अतिशय वेगळी आहे की आक्षेप घेतलेले सगळे जे होते, ऑब्जेक्शन घेतलेले प्रश्न हे सॉर्टिंग करून त्याच्यावरती सगळ्या गोष्टी काढून आता महत्त्वाचा मुद्दा आहे की जे काही चार चार पाच दोन तीन प्रश्न असतील प्रत्येक घटकातले, जे खरंच विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय देणं गरजेचं आहे आताच्या घडीला, कारण की ग्रॅमॅटिकल एरर असेल ते विषय आता जे की कमिटी निर्णय घेईल किंवा समिती निर्णय घेईल त्याच्यावरती सगळे डिसिजन हे पेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. आता बाकी सगळ्या गोष्टी प्रोसेस झालेल्या आहे, या काही दिवसामध्ये ते सुद्धा क्लिअर होऊन जाईल की बाबा त्यांनी काय घेतले आणि ते परिपत्रक काढून क्लिअर करणार आहेत, बाबा कुठल्या कुठल्या प्रश्नावरती असं असं केलं होतं आणि त्याच्यावरती काय निर्णय दिला डिपार्टमेंटनं, हे सुद्धा थोड्या दिवसामध्ये क्लिअर होईल. पण थोडासा वेट करावं लागेल, कारण पुढे सव्वीस जानेवारी आणि हे ते सगळ्या गोष्टी आहेत. पाठीमागं दोन दिवसापूर्वी पण म्हणलेलं होतं की लगेच उठलं एक एक दिवसाला मिळतंय, लगेच अपडेट मिळते, लगेच पाचवा, असं कुठेही नसतं. डिपार्टमेंटला काम आहे, ते सरकारी काम आहे. सो हळूहळू प्रोसेस होणार याची नोंद घ्यायची आणि ह्याच्या पुढची सुद्धा प्रोसेस ही लेंदी असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही गडबड करायची नाही. समोर काय म्हणते उठत्यात दररोज आणि दररोज सांगणार की बा होत आलंय होत आलंय, असा विषय नसतो. थोडा थोडासा वेळ लागेल हे मात्र नक्कीच, कारण सव्वीस जानेवारी पण तोंडावर आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. त्यामुळे परवा जे आढावा बैठक झालेली होती त्याच्यावरती सव्वीस जानेवारीचा जे काही विषय होता ते सुद्धा होता, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कायदा सुव्यवस्था ही गोष्ट पहिला खूप महत्वाची आहे. तर सद्यस्थितीला बाकी जे ऑब्जेक्शन घेतलेले प्रश्न वगैरे आहेत ते सॉर्टिंग करून सगळी प्रोसेस झालेली आहे आणि बाकी निर्णय येईल तो या येणाऱ्या काही दिवसांमध्ये येऊन जाईल आणि त्याच्यावरती मग मुलांना कळून येईल की बाबा काय आहे नेमकं, कोणाला संधी दिली, कुठल्या प्रश्नाला ऍक्सेप्ट केले, कुठले प्रश्न कॅन्सल केले किंवा कोणाला बोनस मार्क दिले, सरसकट दिले का, की काहीच मुलांना दिलेत काहीच मुलींना दिलेत, असं काय होईल का, तर त्याच्यावरती योग्य ते निर्णय या येत्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल. मग सद्यस्थितीला बाकी सगळं ऑब्जेक्शन केलेलं तुम्ही जे काही प्रश्न होते, क्वेश्चन होते, ते सॉर्टिंग करून त्याच्यामध्ये आता काय निर्णय घेणार हे कमिटीवरती डिपेंडिंग असणार, याची नोंद घ्यायची आहे. आता दुसरा मुद्दा खूप महत्वाचा की मुला मुलींचे मार्क जे आहेत त्या मुला मुलींच्या मार्कांमध्ये प्रचंड भीती आहे, प्रचंड भीती आहे. कारण की मी आता रिप्लाय देऊ दिले त्याच्यावरून काही कास्टचा मला म्हणण्यापेक्षा मला वाटतं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मला निकालच समोर दिसतोय की बाबा एकशे सत्तावीस घेतलाय पाच सहा मुलं आहेत, एकशे अठ्ठावीसचे एक दहा पंधरा मुलं आहेत, एकशे तीसची एक पंधरा वीस मुलं आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं की अरे बापरे, मी म्हणत होतो की एकशे अठ्ठावीस लागेल पण एकशे तीसची एवढी मुलं आहेत परत, म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, त्यांच्या त्यांच्या मुला मुलींमध्ये कॉम्पिटिशन चालू आहे. एकशे चोवीसचा कट ऑफ लागणार आहे ना, एकशे पंचवीस घेणारी, एकशे सव्वीस घेणारी भरपूर मुलं आहेत. एकशे चोवीस वर आलेली काही मुलं असतील त्यातली समजा पंधरापैकी एक सात सीट फक्त शिल्लक असतील, म्हणजे कट ऑफकडे येताना मायनसमध्ये सांगतोय एकशे चोवीसचा कट ऑफ लागणार आहे तर एकशे चोवीस मधले आपल्याला सात मुलं घ्यायचे आहेत, सात मुलं घ्यायचे आहेत, मुलं आहेत पंधरा आहे समान मार्कांचे समजला, तर त्यातले सात मुलं घेणार आणि आठ मुलं त्यातली बाहेर काढणार. एकशे तेवीस वाल्याचा, एकशे बावीस वाल्याचा, एकशे वीस वाल्याचा प्रश्नच येत नाही.
प्रश्नच येत नाही याच्यामध्ये, जे आहे ते तोंडावरती आहे. रिप्लाय देताना सुद्धा अशाच पद्धतीने दिलाय की तू कट ऑफपेक्षा दोन मार्कांनी, चार मार्कांनी, सहा मार्कांनी मागं आहेस, तू एक काम कर, तू शंभर टक्के होप्स ठेव, पण तुला सकाळपासून ग्राउंडची वाट धरावी लागेल, असं रिप्लाय दिलेत. आणि पुढेही सांगितले की राग मानू नको आणि हारही मानू नको, हे पण सांगितलंय. समज काय म्हणतोय, काही मुलांना राग येतोय की बाबा तोंडावर बोललं की राग यायला लागलाय, पण राग येण्याचा प्रश्न नाही लक्षात ठेवा, कारण पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये परत एक रणांगण आहे आपल्यासाठी, परत एक संधी आहे आपल्यासाठी. त्या संधीचं सोनं करायचं आपल्याला, त्या संधीचं सोनं करायचं. म्हणून आज गुरुचा शब्द हा तिखट लागला तर उद्याच्या दोन महिन्यामध्ये येणारा दिवस हा गोड असेल लक्षात ठेवायचं. आणि कोणीही राग मानून घेऊ नका, जे असेल ते तोंडावरती सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि जे काटावर आहेत त्यांना मी सांगतोय की बाबा एकशे चोवीसच्या दरम्यान लागेल तुला, एकशे तेवीस आहेत, एकशे चोवीस आहेत, एकशे पंचवीस आहेत, एकशे सव्वीस आहेत, तर कट ऑफ एकशे चोवीस पासून ते एकशे सव्वीस पर्यंत लागू शकतो. तू सेफ आहेस, फक्त एक काम कर, तुझं ग्राउंडमध्ये तू बंद करू नकोस. हा विषय ह्याच्या आधी पण सांगतोय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी नाही म्हणतोय, डिपार्टमेंट सुद्धा जोपर्यंत ऑफिशियल मार्क येत नाहीत प्रत्येक कास्टचे, प्रत्येक समांतर आरक्षणाचे समोर प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावानुसार, तोपर्यंत कट ऑफ लावू शकत नाही. पूर्ण इंडियामध्ये सांगतोय, कुठलेही डिपार्टमेंट असू दे, कुठलंही डिपार्टमेंट असू दे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय होता की मुलांचे मुलींचे जे मार्क आहेत त्या मार्कांबद्दल प्रचंड भीती आहे आणि शंभर टक्के असणार आहे. तर त्यांच्या त्यांच्यामध्ये स्पर्धा चालू आहे, त्या त्या नंबरवरती स्पर्धा चालू आहे. आता एकंदरीत मी रिप्लाय दिल्यानंतर मला समजलं एवढं, ते मी तुमच्यापर्यंत मी पोच करत आहे, लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा क्लिअर झालेला आहे. तिसरा मुद्दा कट ऑफ, कट ऑफमध्ये स्पर्धा कशी आहे, म्हणजे मगाशी जे मुद्दा बोललो ते सांगतोय तुम्हाला. जसं की कट ऑफमध्ये एकशे तीस मार्क घेतलेले, समजा एखाद्या कास्टला एखाद्या कास्टला पन्नास जागा आहेत, एकशे तीस जर मार्क घेतलेले, एकशे तीस मार्क घेतलेले समजा एक साठ मुलं असतील, तर इथंच विषय संपतोय, इथंच विषय संपला. एकशे अठ्ठावीस वाला, एकशे एकोणतीस वाला, एकशे अठ्ठावीस वाला, एकशे सव्वीस वाला विचारच करायचा नाही, विचारच करायचा नाही. मग ते वेटिंगला वगैरे नंतरची गोष्ट आहे. साठ मुलं जरी असतील एकशे तीस मार्क घेतले, त्यातल्या त्यातली म्हणतोय एकशे तीस मार्क घेतलेली, त्यातली पन्नास जर जागा असेल पन्नास मुलं घेतील, दहा मुलं एकशे तीस मार्क घेऊन सुद्धा तिथं जाऊन सुद्धा त्यांना वर्दी भेटलेली नाहीये. अशा पद्धतीचे उदाहरण होणार आहे, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल दिले एकशे चोवीस पण त्याच पद्धतीनं, एकशे सव्वीस पण, एकशे अठरा पण आणि सगळ्याच गोष्टी समजतोय काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं हे कट ऑफचा जो विषय आहे तो ह्यावेळी जरासा गुंतागुंतीचा विषय होणार आहे हे मात्र नक्कीच. तर कट ऑफ मध्ये कट ऑफ मध्ये स्पर्धा असलेली एकंदरीत आपल्याला दिसून येते. आणि चौथा मुद्दा आहे समान मार्क असेल तर कशी निवड होणार. जसं मगापासून सांगतोय एकशे चोवीस आहे किंवा एकशे अठरा आहे, एकशे वीस मार्क, एकशे वीस मार्कांचा जर एखाद्या कास्टचा एखाद्या समांतर आरक्षणाचा जर विषय झाला, समांतर आरक्षण आणि कास्ट ज्या आहेत एखाद्या थोड्याशा छोट म्हणजे बाकीच्या ज्या काही काही ज्या कास्ट आहेत त्याच्यामध्ये जे काही कट ऑफचा विषय आहे तो कट ऑफ हा कमी लागतो हे सगळ्यांना माहित आहे. एकशे अठरा, एकशे वीस, एकशे बावीस अशा पद्धतीने सुद्धा कट ऑफ लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही विषय आहे तर एकशे अठरा मार्क घेणारे समजा एकशे अठरा मार्क घेणारे समान मार्काची मुलं असतील आणि तिथं शेवटचा कट ऑफ येऊन थांबत असेल तर त्याच्यामध्ये चार मुलं घ्यायचे आहेत, तर चार मुलं कुठली घेणार, तर त्याच्यामध्ये वयानं मोठा असलेला सगळे मुलं मुली घेतली जातील. पहिला फॅक्टर.
वयानं जो मोठा असेल त्याला घेतले जातील. दुसरा गोष्ट आहे की मग एज्युकेशन पात्रता, परत date of birth, date of birth same नसते कधी सुद्धा, तरी सुद्धा बाय चान्स निवड प्रोसेसमध्ये किंवा सेवा प्रवेश नियम जे असतात दोन हजार अकरानुसार किंवा बाकीच्या जे सुधारित त्याच्यामध्ये जे आहेत तरतुदी, त्यानुसार मार्क समान असतील तर कशा पद्धतीने निवड करावी ही प्रोसेस तुम्हाला थोडक्यात मध्ये सांगितलेलं आहे. की पहिली गोष्ट त्याचं एज फॅक्टर, दुसरी गोष्ट एज्युकेशन फॅक्टर, अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप त्याला पुढं घेतले जाते, याची नोंद घ्यायची आहे. तर समान मार्क असल्यानंतर कशा पद्धतीने निवडणार होणार हे पण आपण आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पाचवा मुद्दा आहे की समांतर आरक्षणाचा फॅक्टर कशा पद्धतीनं याच्यामध्ये गेम चॅलेंजिंग किंवा चॅलेंजिंग असणार आहे, हा विषय खूप महत्वाचा आहे. आता आता मी जे रिप्लाय दिले, समजा एस सी प्रकल्पग्रस्त, एस टी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आहेत किंवा स्पोर्ट्स पर्सन आहेत किंवा अशा पद्धतीने जे काही समांतर आरक्षण आहे, होमगार्ड आहे, त्याच पद्धतीनं पदवीधर अंशकालीन आहेत किंवा अजून पोलीस पाल्य आहेत, भरपूर होम ते एक्समॅन आहेत, अशा पद्धतीचे जे काही मुलं मुली असतील तर ह्यांनी एवढे मार्क घेतलेत. समजा एस टीचा प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ एकशे वीस लागेल, फॉर एक्झाम्पल एकशे वीस लागेल, तर एखाद्या मुलाने एकशे बत्तीस मार्क घेतले तर एक गोष्ट खूप महत्वाची आहे की समांतर आरक्षणवाल्यांना कशा पद्धतीने कुठले कुठले फायदे होतात हे पहिला थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर सोळा वर्ष मी ह्याच्यातच आहे. समांतर आरक्षणाचं मुलं समजा एस टीचं स्पोर्ट्सचा मुलगा आहे तर एस टीची स्पोर्ट्सची जागा त्याला भेटणार, एस टीची सर्वसाधारणची जागा त्याला भेटणार, ओपनची सर्वसाधारणची जागा त्याला भेटणार. या तीन जागेवरती त्याला संधी निर्माण होते. समांतर आरक्षणाचा विषय सांगतो मी तुम्हाला, कंपीकृत आरक्षण, कंपीकृत आरक्षणाचा फायदा सांगतो तुम्हाला की त्यांना तीन कॅटेगरीचा फायदा भेटणार, तीन तीन समजलं काय म्हणतोय? तर त्यांना स्पोर्ट्सची जागा न मारता, त्यांनी सर्वसाधारणची जागा न मारता त्यांनी ओपनची जागा मारली तर गोंधळ होणार, इथं ओपनची जागा खाल्ली जाईल. किंवा त्यांनी स्पोर्ट्सची जागा मारली नाही, त्यांनी त्याच्या कास्टची सर्वसाधारणची जागा मारली तर त्याची सर्वसाधारणची जागा त्यांना खाल्लेली आहे, लक्षात ठेवा. पण स्पोर्ट्सवाल्याला, खालच्या स्पोर्ट्सवाल्याला त्याचा फायदा होणार. इथं सर्वसाधारण मुला खाली येऊ शकत नाही स्पोर्ट्समध्ये, त्याचं आरक्षण असेल तरच तो त्याला फायदा मिळतोय. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं प्रत्येक कास्टचा विषय याच्यामध्ये मॅटर ठरणार. समजलं काय म्हणतोय? सो प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, पदवीधर अंशकालीन असतील, स्पोर्ट्स असतील, होमगार्ड असतील, एक्समॅन असतील आणि बाकी सगळेच पोलीस पोलीस पर्सन असेल, सगळीच जे मुला मुलींचा आहे त्याचं सांगतोय की त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचा जो फॅक्टर आहे तो शंभर टक्के याच्यामध्ये ठरणार आहे. कारण की स्पोर्ट्सवाल्यांना किंवा बाकीच्या मुलांना सुद्धा काही मुलं आहेत, म्हणजे समजा दहा मुलं सिलेक्टेड असतील त्यातली चार ते पाच मुलं, दोन मुलं प्रत्येक कास्टमधली सर्वसाधारणमधली समांतर आरक्षणामध्ये सांगतोय, तर त्यातली दोन मुलं प्रत्येक कास्टमध्ये जर वरती जाऊन बसली तर सुद्धा इथं जागा खाल्ल्या जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के होणार. प्रत्येक कास्टमधले ओपनची किंवा सर्वसाधारणची जागा असतील, मग मुलं असतील मुले असतील, ही समांतर आरक्षणाची एक दोन मुलं तरी जागा वरची मारतातच मारतात, शंभर टक्के मारतात, पण ती जागा खाल्ली जाते, त्यामुळे त्यातला एक मुलगा बाहेर फेकला जातो, शंभर टक्के त्यातला एक मुलगा बाहेर फेकला जातो. पण ही वस्तुस्थिती कळणार नाहीये किंवा माझी जागा खाल्ली कोणी, हे काय, हे रिझल्ट लागल्यानंतर ज्यावेळी तुम्ही त्याच्यावरती पूर्ण अभ्यास कराल त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी समजून येतील की मास्टर विशाल सर बोललेले होते ते खरं झालेलं होतं आणि त्याच पद्धतीनं होतं, त्याच पद्धतीनं आणि त्याच पद्धतीनं असणार हे सगळं ॲज it is असणार, याची नोंद घ्यायची आहे. जसं समांतर आरक्षणाचा मुद्दा एक तुम्हाला मी सांगितलेला आहे की कशा पद्धतीनं ही इफेक्ट करणार आहे त्या निवड यादीवरती लक्षात ठेवायचं. आता सातवा मुद्दा जो आहे त्याच्यामध्ये काही कास्ट आणि काही समांतर आरक्षणाचा जे काही कट ऑफ आहे कमी जास्त लागेल का, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. जसं की एक्समॅन असेल, पोलीस पाल्य असेल, अनाथ असतील आणि प्रत्येक कास्टचे हे कॅटेगरीतले समांतर आरक्षणाचा मी विषय सांगतोय. आणि काही कास्ट पण अशा असतात की ज्यांचा कट ऑफ आपण म्हणतोय एकशे अठ्ठावीस लागेल यावेळी, एकशे सव्वीस लागेल यावेळी, एकशे वीसही लागू शकतो, एकशे बावीसही लागू शकतो, एकशे तेवीसही लागू शकतो. आणि शंभर टक्के अशा पद्धतीने ह्या मुंबईच्या एक्झाममध्ये किंवा ह्या मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या काही समांतर आरक्षण आणि काही कास्टचे निकाल हे शंभर टक्के कमी जास्त लागणार आहे याची नोंद घ्यायची. कमी जास्त लागणार म्हणजे लागणारच आहे, सगळेच कट ऑफ हाय लागणार आहे. भीती घालून ठेवल्या ह्या महाराष्ट्रामध्ये या मुंबई पोलीस भरती तयार करणाऱ्या मुलांच्या मध्ये, त्यामुळे ती भीतीने निम्मी झालेली आहेत. मी बघितलंय, बाकी काय नाही, एखादा व्हिडिओ बनवला, एखादा चार्ट तयार केला आणि फेकला तोंडावर पोरांचे की ती झाली मग सैराबाहेर सैराबाहेर झाली. पण त्यातनं जर तुमचं पुणेगाराचं ग्राउंड असेल आणि तुम्ही जर हार मानली तर त्याच्यामुळे एका कट ऑफमुळे तुमचं जिंदगी बदलू शकते, लक्षात ठेवा जिंदगी. त्यामुळं हा होणार नाही ना तर मुलांना आधार द्या. मी एक गोष्ट सांगतोय की त्याला मी सांगतोय की तुझं होणार नाही, तू हार मानू नको, उद्यापासून ग्राउंडला चालू कर, लक्षात ठेव लगेच शंभर टक्के. सो अशा पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे, कारण ते आपल्याला आयडॉल म्हणून बघत असतात, एखाद्या विविध वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ते आपल्याला आयडॉल मानतात, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही त्यांना आधार देण्यापेक्षा तुम्ही जर कट ऑफ टाकला आणि त्यांना जर भीती घालत असाल तर ते पोरगं परत आयुष्यात उभा राहत नाही, उभा राहत नाही. आपण त्यांचा विचारच केला नसतोय, फक्त स्क्रीन, मोबाईल आणि आपण बोललो म्हणजे विषय संपत नसतो. त्या मुलांच्या पाठीमागे उभा राहावं लागतं, त्याच्यासाठी झगडावं लागतं. हा विषय खूप महत्वाचा आहे. तर मग पोरं परत उभा राहतील आणि ते पीक उभा राहील पुढच्या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये, असं डौलेल ते की बघायला नको वर्दीच्या रूपामध्ये असेल. सो अशा पद्धतीनं जे काही काही कारणास्तव किंवा काही कास्ट आणि काही समांतर जो हे आहे निकाल किंवा कट ऑफ हा कमी जास्त शंभर टक्के लागणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेवटचा, जे की मगाशा लाईनवरती परत एकदा मी येतोय की ज्या मुलांना कट ऑफपेक्षा एक दोन तीन चार पाच सहा मार्क अशाच पद्धतीने कमी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे की सर तुम्ही सांगा म्हणतात फक्त मुलं, फक्त तुम्ही सांगा सर मी काय करू, सर मी थांबू की मी पुढच्याच भरतीची तयारी करू. तर मी डायरेक्टली सांगितलेलं असतं पहिल्याच याच्यामध्ये की एकतर कट ऑफच्या जवळ आहेस तू, म्हणजे तीन गोष्टी आहेत माझ्यासाठी, एक म्हणजे कट ऑफपेक्षा तू लांब आहेस, एक तू कट ऑफच्या जवळ आहेस अगदी म्हणजे काठावरती, आणि एक म्हणजे कट ऑफपेक्षा जास्त मार्क घेतलायस तू गुलालाची तयारी कर. अशा पद्धतीनं तीन रिप्लाय मी दिले आतापर्यंत, तीन रिप्लाय म्हणतोय, सलग सात ते आठ दिवस होत होत आलेत. अशा पद्धतीनं सलग मुलांना रिप्लाय दिलेत मुला मुलींना, आणि काही अजून सुद्धा पेंडिंग आहे, अजूनही काही म्हणण्यापेक्षा जास्त पेंडिंग आहेत, त्यांना मी आजपासून रिप्लाय द्यायला चालू करेल. तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर एक काम करा, ह्या व्हॉट्सअप नंबरवरती जे मगापासून सांगतोय त्या पद्धतीने रिप्लाय देण्याचा प्रयत्न करा. नाव, जिल्हा, परत तुमची कास्ट, तुमचे समांतर आरक्षण, तुमचं फिजिकलचं मार्क, तुमच्या कास्टला किती जागा होत्या हे पण टाकायला विसरू नका, आणि एकंदरीत टोटल किती होते हे पण सांगा. मग तुम्हाला सांगेन की तू शूज घालायचा, तू प्रॅक्टिस जायचं की तुझी निवड होणार की नाही होणार, की तू कटऑफपेक्षा जास्त आहेत शंभर टक्के तुझी निवड होणार, अशा पद्धतीने समजलं का म्हणते. आणि अशा पद्धतीनं जे आपले ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचची मुलं आहेत ती सगळी मी एकत्र केलेत. जवळजवळ साडेचारशे मुलं जी शंभर टक्के कट ऑफमध्ये बसणार आहेत अशा मुलांचा ग्रुप आपण तयार केला. आणि त्या मुलांना आपण म्हणजे इथून पुढं कट ऑफ लागण्यापासून निवड यादी असतील, डीव्ही असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, इथपर्यंतचे काही प्रॉब्लेम असतील त्यांना एका पायावरती मदत करणार, एका पायावरती. फॉर एक्झाम्पल काल आपला जो विद्यार्थी एस सी बी सी मधून एकशे चाळीस मार्क घेतलेला, लक्षात ठेवा, तर त्याला त्यानं अँसर कीमध्ये सेट क्रमांक जो असतो, पेपर संच क्रमांक, तो लिहिलेलाच नव्हता. म्हणजे डी होता त्याचा, डी भरला पण नाही स्क्वेअरमध्ये आणि सर्कलमध्ये सुद्धा त्याने सर्कल केलं नव्हतं. सो अशा पद्धतीनं तो घाबरून गेलेला आहे. आणि मग त्याला काय करायचं, मग तो माझ्याकडे मग आपल्याकडे माहिती आहे इथं शेवट असतो प्रत्येक गोष्टीचा. नंतर मी लगेच सगळी जोडणं लावून त्याला मेल करायला लागले डिपार्टमेंटला ऑफिशियल. तिथं मेल करून झाल्यानंतर तिथं मी थांबलो नाही, तिथं मी थांबलो नाही, लगेच एक पत्र तयार केले. पत्र असं जबरदस्त तयार केले की प्रॉपर नियोजन म्हटलं. नंतर सीपी ऑफिसला कसं जायचं, सीएसटीला उतरल्यानंतर टॅक्सी करायची, मेन गेटला कसं उतरायचं, तिथे गेल्यानंतर गेट पास कसा घ्यायचा, गेट पास घेतल्यानंतर आतमध्ये कसे सोडतात, सगळ्या गोष्टी. मॅडम पण तिथेच आहेत, त्यामुळे काही विषय येत नाही, त्यामुळे काही कुठे तटणार नाही. फास्टमध्ये मुलांच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे, फास्टमध्ये लक्षात ठेवायचं. समजलं का? म्हणजे तात्काळ सुख त्यांना द्यायचं नाही कधीच, अतिशय शेवटपर्यंत सक्सेसपर्यंत उभा राहायचं. जसं रोहित पाटील आहे आपला, समज काय म्हणतोय, रोहित पाटीलचं उदाहरण काय देतोय की एकवीसच्या बॅचचा वेटिंगचा मुलगा होता, एकवीसच्या बॅचचा आपला वेटिंगचा मुलगा होता. त्यानं जर हार मानली असती तर ह्यावेळी तो टॉपर आलाच नसता. छाती ठोकपणे सांगतो की टॉपर येणार आहे तो, भले एक दोन मार्कांनी कमी पडले चालेल, पण गुरुचा विश्वास म्हणजे सक्सेस वरती, तर मग विद्यार्थ्याचा येत असतो, तर आणि तरच फक्त विद्यार्थ्याचा येतो, लक्षात ठेवा. त्यामुळं थोडक्यात सांगितलं की काही चुका असतात, त्या चुका आपण कशा पद्धतीने करायचं. लगेच मग भरती कक्षाला कॉल करून त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि तिथनं पुढं पत्र घेऊन रोहित सकाळी साडे अकरा वाजता आज पोहोचेल, ऑफिशियल गेट पास घेऊन तो आज जाईल आणि बारा वाजता ते साडेबारा वाजता तो इनपुट इनवर्टला त्याचं लेटर आहे किंवा पत्र जे देऊन तिथून पुढे बाहेर पडेल. इथपर्यंतची जबाबदारी आपण घेतोय, इथपर्यंतची जबाबदारी आपली. समजलं काय म्हणतोय? सो अशा घडीला कोणीही मदत करत नाही आणि प्रॉपर वेच माहीत नसतात मुलांना, घाबरून जातात, काय प्रोसेस करायचे, कसं करायचं काही माहीत नसतं. ते फक्त उदाहरण दिलं असं असंख्य मुलांना मदत करतोय, असंख्य मुलांना मदत करतोय जाता जाता. समज काय म्हणतोय, घरातून बाहेर पडल्यापासून उतरूपर्यंत कुठली टॅक्सी करायची, कुठं उतरायचं, किती नंबर बस, कसं जायचं, गेट पास कसं घ्यायचं, त्याला डॉक्युमेंट काय लागतात, आधार आधार कार्ड कंपल्सरी असते, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. असंच मार्गदर्शन हवं असेल तर जो ग्रुप तयार केला आहे आपण, साडेचारशे मुलं जी महाराष्ट्रातील मुंबई पोलिसात सिलेक्टेड होणार आहेत, अशा साडेचारशे मुलं आपण आता एकत्र केलेले आहेत. त्या मुलांना शंभर टक्के फायदा हवा असेल तुम्हाला मी मला प्रायव्हेट मेसेज करा या व्हॉट्सअप नंबरवरती की सर मला एवढे मार्क आहेत, एकशे बावीस, एकशे सव्वीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस प्लस मार्क आहेत सर, शंभर टक्के मेसेज करा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. सगळी इन्फॉर्मेशन इथून पुढची ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाईल, कोणत्याही पद्धतीने काही घेतलं जाणार नाही आणि घेतही नाहीये, कारण तुमच्यामुळं आम्ही आहोत, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे जे मुलं मुली असतील त्यांनी एक काम करा की जो व्हॉट्सअप नंबर आहे मेसेज करा, सर मला एकशे तीस प्लस आहेत, मी तुम्ही मला आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा, एकशे अठ्ठावीस आहेत सर मला ग्रुपमध्ये ऍड करा, अशा पद्धतीने मेसेज टाका, तुम्हाला मी शंभर टक्के मदत करेन. सो एकंदरीत हे जे एक दोन तीन चार मार्कापासून कोटापेक्षा मार्क कमी आहेत ह्या मुलांना मी आधीच सांगितलं होतं आणि आताही सांगतोय की तुम्ही उठा सकाळी आणि तुमचं शूज घेऊन परत सगळ्या प्रॅक्टिस परत परत लेखीचं सगळ्या गोष्टी चालू करा. कट ऑफ कमी लागला, निवड यादीत नाव आलं तर विषय वेगळा आहे, आणि जर नाही आलं तर आपण चार पावलं ही इतर मुलांपेक्षा पुढे असणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरती ही भरती ओरिजिनल कधी चालू होते एवढं सांगतोय, म्हणजे मुलांसाठी सांगतोय, आमच्यासाठी नाही. आमची तर तयारी गेले दोन महिने चालू झाल्या, पुढच्या भरतीची. दोन महिने झालं चालू आहे. आत्ता मुलं चाळीस अडतीस चाळीसच्या स्कोरच्या जवळ आहे, जे आहे ते खरं सांगतोय. आणि टार्गेट आहे पुढच्या एक महिन्यामध्ये बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पर्यंत घेऊन जायचं आहे. विषय संपला. पुढच्या एक महिन्यात भरती पडणार, त्यावेळी तुम्ही असणार बत्तीस छत्तीस चौतीस पस्तीस वर, त्यावेळी आम्ही असणार चव्वेचाळीस वर. म्हणजे नियोजन सांगतोय, हे असं नियोजन पाहिजे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो मार्क कमी पडले सर काय करू? मग अशी जे रोहितचं उदाहरण दिलं, त्यानं जर वेटिंगमध्ये जर राहिला असता, वाट बघत बसला असता, घेईल घेईल घेईल, तर अजून सुद्धा त्याला घेतलेलं नाही, पण दुसऱ्या भरतीमध्ये टॉपला जाऊन बसलंय. असंच करायचं आपल्याला, घेतलं तर घेतलं, नाही तर पुढच्या भरतीत तयार करायची, घेतलं तर घेतलं, नाही तर पुढच्या भरतीत तयार करायची आणि लवकर लवकर यशावरती स्वार व्हायचं. समजलं काय म्हणतोय? अशा दोन हजार एकवीसच्या आठ हजार मुलांना एकत्र घेऊन आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा ते सात महिने त्यांच्या जो लढा होता त्याला साथ देणारा महाराष्ट्रामधला एकमेव व्यक्ती होतो. आणि रात्री साडे अकरा बारा वाजता घरातून बाहेर, कोणाला न सांगता, कुठल्याही सोशल मीडियाचा वापर न करता, कुठेही जाऊन तिथं फोटो सेक्शन न करता लढायचं, तर जिंकल्यानंतर मग आनंदोत्सव साजरा करायचा. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्ही आनंदोत्सव साजरा करत नाही, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने एकंदरीत तुम्हाला जे मार्गदर्शन केलं मी की सध्याची परिस्थिती कुठेपर्यंत आलेली आहे, मुला मुलींची मार्कांची प्रचंड भीती आहे त्याच्यावरती बोललो, कट ऑफ स्पर्धा कशा पद्धतीने हे पण सांगितलं, समान मार्क असतील ते कशा पद्धतीने निवड होईल हे पण सांगितलं, समांतर आरक्षणाचा फॅक्टर ह्याच्यामध्ये कसा गेम चेंजर ठरणार हे पण सांगितलेलं आहे. नंतर एक दोन तीन चार मार्कांनी कमी मुलं मुली आहेत त्यांनी काय करायचं हे पण सांगितलेलं आहे. आणि काही कास्ट आणि काही समांतर आरक्षणाचा जो कट ऑफ असेल तो शंभर टक्के कमी जास्त लागणार आहे, जे कोणी कोणीही सांगू शकत नाही. अशा पद्धतीचे कट ऑफ या मुंबई पोलिसात सुद्धा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. आता एक गोष्ट खूप महत्वाची की कोणी किती सांगितलं तर आपल्या सक्सेसवरती आपला विश्वास असायला पाहिजे. समजलं काय म्हणतोय? मी सांगेल, एक्स वाय झेड व्यक्ती सांगेल, तुम्ही पोहोचताय तिथं नाही पोहोचताय हा विषयाचा नंतरचा प्रश्न आहे, पण तरी सुद्धा आपला आपला विश्वास पाहिजे. तो बसत नसेल, स्वतःला वाटत असेल की नाही सर कमी पडतात, तर मग स्वतःहून तुम्ही काही गोष्टी करायला पाहिजेत, ज्या मागापासून मी सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीने ज्यांना दोन हजार पंचवीसला मी माझ्या भाषेमध्ये हे वर्दीचं वर्ष म्हणून मी सांगितलेलं आहे, म्हणजे जे ऑफलाईन कोचिंग किंवा ऑनलाईन आपल्या बॅचेस आहेत, ते फिजिकल असेल किंवा लेखीचं असेल, त्याच्यामध्ये आधीच सांगितलेलं आहे की दोन हजार पंचवीस हे वर्दीचं वर्ष असायला पाहिजे. आणि आता सुद्धा आता मुंबईला कमीत कमी दोनशे तीस हे रिझल्ट हे आपले असणार, दोनशे तीस लक्षात ठेवायचं. ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, ज्यांनी ज्यांनी गेले तीन चार वर्ष आपल्याला फॉलो केले, सो एवढं मोठं कष्ट लक्षात ठेवायचं त्या मुलांचं सुद्धा आणि त्याच्यासोबत माझं सुद्धा. आणि साडेबारा एक एक दीड दीड वाजता लाईव्हला येऊन अगदी शेवट शेवटच्या दिवशी सुद्धा तुमच्यापर्यंत हार्डवर्क केलेला माणूस आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशाच पद्धतीनं तुमच्या सुद्धा हार्डवर्कला सलाम आणि माझ्या सुद्धा हार्डवर्कला सलाम, कारण की दोघांचे कष्ट आहेत आणि त्यामुळे सक्सेस आहे, त्यामुळे वर्ध्या लक्षात ठेवायचं. तुमचे काय प्रॉब्लेम असतील तर शंभर टक्के या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. आणि त्याच पद्धतीनं पूर्ण विश्लेषण आवडलं असेल तर एक गोष्ट कळकळीची सांगतोय की पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तीस हजारच्या जवळ आपण पोहोचतोय आणि तुम्ही जर मदत नाही केली तर आम्ही सुद्धा कसं मोठं होणार हा एक विषय आहे. त्यामुळं तुम्हाला मोठं करत असताना आपला गुरु सुद्धा मोठं व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनाचे तुम्ही असावेत असं मला वाटतं. सो विनंती करतोय की आपला चॅनल प्लस सबस्क्राईब करा, लवकर लवकर तीस हजार विद्यार्थी पूर्ण करा. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून पुढच्या भरतीसाठी तयारी करणाऱ्या मुलांसाठी आणि त्याच पद्धतीनं या मुंबई पोलीसच्या भरतीमध्ये निवड होणाऱ्या त्या मुलांसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. आणि जे हारतील त्यासोबत मी असणार आहे, सो जिंकतील त्यासोबत सुद्धा मी असणार आहे. काही प्रॉब्लेम नाही. कुणाला कसे प्रॉब्लेम येतील त्यांनी फक्त मला सांगा, त्याच्यावरती जालीम उपाय देणार किंवा जालीम औषध देणार आहे, जे की परत कधीही तो आजार तुम्हाला होणार नाही. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून जाता जाता शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.